इथे संपूर्ण बसलेल्या स्त्रिया, मुली माझ्यासाठी आदरणीय आहे, कारण त्या माझ्यासोबत कलावंत म्हणूनच नाही, एक स्त्री म्हणून आधी जुळलेल्या आहे. एका स्त्रीनं एका स्त्रीची इज्जत नेहमीच केली पाहिजे, कारण ते म्हणतात ना, जगात एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची दुश्मन झाली तर एका स्त्रीला कोणीच वाचवू शकत नाही. तिनेच तिची बाजू घ्यायला पाहिजे तर ती सक्षम होईल. पण आपणच कधी कधी एका स्त्रीला हिनवतो. ही सत्य परिस्थिती आहे. मी इथेच बोलते, कुणाला वाईट वाटलं तरी चालेल, पण मी सत्य बोलणार आहे. नका बोलू. स्त्रीला स्त्रीने समजून घ्यायचं, तिला तुम्ही आधार द्यायचा, तिला तुम्ही समजावायचं, चुकलं तर बोलायचं आणि तिला जवळ घ्यायचं, प्रेमाने थोपटायचं. अशा माझ्यासोबत असलेल्या ज्येष्ठ श्रेष्ठ माझ्या मैत्रिणी, माझ्यासोबत काम करणाऱ्या माझ्या ताई शबाना ताई आहेत. आता बघितलं ना, रडता रडता हसणं हा कलावंत आहे. इथेच हसतात, इथेच बोलतात, इथेच रडतात, परत हसतात, हा कलावंत आहे. स्टेजवर आपण तेच करतो, रडतो परत हसतो, यालाच कलावंत म्हणतात. माझ्या जीवनातला एक संघर्ष सांगताना मी जास्त बोलणार नाही, जास्त वेळ घेणार नाही, फक्त एक प्रसंग सांगेन. आतापर्यंत माझ्या ज्येष्ठ मैत्रिणींनी, माझ्या ताई लोकांनी माझ्याबद्दल जे सांगितलं ते खरंच सत्य आहे. तो प्रसंग आठवून मनात हृदय दाटून येतं. दीड महिन्याचा माझा मुलगा होता, फक्त दीड महिन्याचा. तो प्रसंग.